नमस्कार, khabar janta takमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
असं म्हणजे या बोटी विशेषच आहे आणि समुद्रामध्ये ह्या घेऊन जातात आणि आपल्याला एक वेगळा आनंद या बोटीच्या माध्यमातून मिळते. तर मोठ्या प्रमाणात अशा बोटीच बोटी या ठिकाणी लागलेल्या आहे जुहू चौपाटीवर. एक जुहू चौपाटी म्हणजे एक आनंद घेण्याची एक चौपाटी या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. दादा सुद्धा या ठिकाणी आहे, म्हणजे इथून थोडंसं दादाले आपण थोडं विचारूया, म्हणजे ते किती रुपये घेतात, काय घेतात ते सुद्धा विचारून घेऊया. दादा नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. काय हे तिकीट कितने?
200.
हा, 200 रुपयात किती वेळ फिरता?
200 रुपये. 1 किलोमीटर जात, 1 किलोमीटर येत.
1 किलोमीटर पर्यंत जाता. काय प्रवासी घाबरत बिबरत नाही
नाही, काय नाही, कोण नाही. लाईफ जॅकेट देतात ते.
का?
लाईफ जॅकेट देतात.
अच्छा, जॅकेट देताय का सुरक्षेसाठी?
हा, सुरक्षित.
अच्छा अच्छा अच्छा. 200 रुपये आहे म्हणतात आणि प्रवासी घाबरत नाही. जॅकेट येते का?
लाईफ जॅकेट देतात.
काय होते त्याच्यामुळं?
ते काय झालं, बोललं बिललं ते त्यावर करू शकतात.
अच्छा, हो काय? असं काही होते का कधी घडलं?
काय कधी नाही ते झालं नाही कधी.
कधी नाही घडलं नाही ना? कारण खूप स्पीडनं चालवता तुम्ही लोक, आम्ही बघितलं आता.
नाही, मोस्ट फुल स्पीड आहे, 85ची मशीन.
हा, 85च्या स्पीडमध्ये जातात. याला काही परवानगी वगैरे कोणाची घ्यावं लागते?
परवानगी घ्यायला लागतं कस्टमची.
कोणाची घेतली आहे? अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे. तर हे होते, हे बोट चालक होते आणि परवानगी घ्यावं लागते आणि सुरक्षाच्या दृष्टिकोनातून ते एक जॉकेट वगैरे देतात. हे बघा, हे जे आता लोक आले आहे ना, हे आतमध्ये चाललेले आहे, हे आतमध्ये चाललेले आहे, बोटीचा आनंद घेण्यासाठी चाललेले आहे लोक. सगळे लोक जॅकेट घालून चाललेले आहे. बोटिंग करायला निघाले?
हो हो हो, नागपूरवरून, नागपूरवरून आलं.
हा, कुठून आले? अरे नागपूरहून आलेत का?
हो.
काय नाव आहे?
माझं नाव विकास मेहेरे.
अच्छा, विकास मेरीची काय तो दोघं पण आहे.
हा, नवरा बायको दोघं पण आहे.
भीती वाटणार नाही का? खूप स्पीडने चालते.
कशाला भीती वाटणार? नाही नाही नाही, आनंद घेऊ.
नाही घाबरायची नाही, आनंद घ्यायचा आहे, आहे ना ताई?
हो हो, आनंद घेऊ.
या बोटीचा आनंद घेण्यासाठी आपल्या नागपूरहूनच आलेले आहेत. मेहरे साहेब हे सुद्धा चाललेले आहे. बघू शकता बोटीचा एक वेगळा आनंद या ठिकाणी भेटते.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like, subscribe करा. धन्यवाद.